केलं. आपल्या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर इंजिनियर दिलीपजी वाघ यांनी कालपासून एक मागणी घेऊन येथे उपोषणाला सुरुवात केलेली आहे की आपण बघतो सौर ऊर्जा प्रकल्प हा प्रत्येक घरावर आता असतो आणि त्याचबरोबर त्यातनं जी वीज निर्मिती होते ती शासनाला देऊन ती कमर्शियल रेटमध्ये शासनाने विकत घेऊन जे कोणी हे प्रकल्प बसवत आहेत त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे असं त्यांचं कालपासून मागणी आहे आणि त्यांनी तसं पत्रक देखील इथे छापलेलं आहे आणि त्यांची ही मागणी रास्त आहे. कारण आपण बघतो की इतर राज्यांमध्ये मग तेलंगणा असेल, गुजरात असेल, यामध्ये जे जे नागरिक त्यांचं सोलर रूफटॉप बसवतात त्यांना काही महिना हा मिळत असतो आणि सरकारला ते वीज विकत देत आहेत. अशाच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ही मागणी झाली पाहिजे असं दिलीपजी वाघ त्याचबरोबर त्यांचे सगळे सहकारी असं त्यांचं म्हणणं आहे. आता आमच्या कडून म्हणजे आम्ही राकेश दोनशे आम्ही इथे आलेलो आहोत, त्यांना आम्ही सांगतो आहोत की तुम्ही उपोषण सोडा, तुमचं आंदोलनाचं जे म्हणणं आहे किंवा तुमचं जे मागणी आहे ते आम्ही आपल्या सरकारपर्यंत, आपले ऊर्जा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्याबरोबर एखादी मिटिंग अरेंज करता आली किंवा याच्यावर काय करता येईल याच्यावर नक्की चर्चा करूया आणि त्यातनं काहीतरी मार्ग काढूया अशा पद्धतीचं मी त्यांना सांगितलेलं आहे. लवकरच शासनापर्यंत त्यांची जी मागणी आहे ते आम्ही पोहोचवतो.
एक फोटो काढून घेतला.
तुम्ही कलेक्टरना दिलं का?
कलेक्टरला दिले आणि कमिशनरला दिले.
आम्ही साहेबांकडे एक मिटिंग अरेंज केली. ते काही दोन चार.
फोटो काढून घ्या.
काढला का?
काढला.